हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल. तर आम्ही पण मस्तच आहे. तर आज आहे रविवार. रविवारचं सगळ्यांना सुट्टी राहते, म्हणून उठायला खूपच उशीर झाला आणि बघता बघता 9 झाला, तर 9 वाजला. तर उठायला आज खूपच उशीर झाला आणि सगळ्याचा नाश्त्याचा टाईम पण झाला आणि लवली परली आणि झोपल्या, तर आज सुट्टी आहे म्हणून. आणि मी इथं करते स्वयंपाक, म्हणजे नाश्त्याची तयारी करते. म्हणजे आज मी बनवणार आहे साबुदाणाचे वडे. तर त्याच्यासाठी मी इथं बटाटे कापून घेतला तर आणि बटाटे आता शिजायला ठेवणार आहे. मस्त असं धुवून ना पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून त्याला काय आता शिजायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून चवीपुरतं, कारण की पिहूला बटाटा पण द्यायचा आहे खायला नंतरने. मग थोडंसं मीठ टाकलं तर मग ते काय बटाटा पण चव लागेल तिला पण खायला. आणि पिहूसाठी हे बटाटेच आहेत उकडलेले, आता तिलाच काय ह्याच्यामधल्या एखादी 2 फोडी काढून काय बटाटे खायला देणार आहे. आणि आता मी इकडं काय एका तव्यात दूध पण ठेवलं आहे. तर हे परलीला ते हे खायचं होतं, खवा खायचा होता. तर तिने मागे लागले होते की रात्रीच बनवायचं होतं तिला, पण रात्री खूपच उशिरा मागितल्यामुळे काय मी करून नाही दिले. आणि आता काय उठल्याबरोबर ना सगळं माझं आवरून झाल्यावर हे तव्यात दूध ठेवून दिलं म्हणजे काय लवकर आटल आणि हे पण होणार नाही. त्याच्यासाठी आता ह्याच्यामध्ये 2-3 चमचे साखर टाकून ठेवलं आहे. आता हे काय असंच मीडियम फ्लेमवर ठेवलं आहे आणि काय चांगलं आटत शिजत वगैरे राहील ते, आणि माझं इकडं काम पण होईल. आणि आता इथं मी काय लसूण सोलून ठेवला होता, त्यातला मधला एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे कढीपत्त्याचे पानं एक 5-6 आणि हिरव्या मिरच्या एक 7-8 घालून काय थोडेसे जिरे घालून मीठ घालून ह्याला वाटून घेणार आहे पेस्ट करून. आणि कढीपत्ता असाच घातला तर कट करून म्हणजे कापून वगैरे तर ते पण चालते, पण ना लवली परली कोथिंबीर आणि काय कढीपत्ता काढून खात्यात, म्हणून मी काय बहुतेक वाटूनच घालते. आणि इथं बटाटे पण शिजल्यातच थोडेफार. आणि आता ह्याला काय बारीक मस्त काढून घेणार आहे बटाटे पण. आणि बघता बघता हे बटाटे शिजेपर्यंत ना हे पण बनवून तयार झालं आहे. तर तिला काय आता ही देईन मी खायला थोडंसं थंड झाल्यावर. मग ही तिचं खायपर्यंत तोपर्यंत बटाटे पण थंड होतील.
आणि आता मला जेवढा पाहिजे तेवढा मी रात्रीच शाबू भिजू घालून ठेवला होता आणि आता जेवढा पाहिजे तेवढा काढून घेणार आहे. म्हणजे आम्हाला दोघं आणि लवली परली एक दोन दोन खाल्ल्या तरी. आणि त्याच्यामधला थोडा मी अर्धा शाबू काढून घेतला आहे आणि बाकी त्याच्यामध्ये तसंच ठेवून दिला आहे. उद्या त्याने शाळेत जाते वेळेस खिचडी वगैरे करून देईन. आणि मला एवढा पाहिजे होता एवढा घेतला आहे. आता याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेते. पिहूला किती घाई लागले काय काय आहे त्याच्यामध्ये बघायची. तर मी 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, कारण की मी मिरच्या पण घालते त्याच्यामुळं तिखट थोडंसंच घालते. आणि थोडेसे जिरे घातले आणि इथं 1 2 3 चमचे शेंगदाण्याचं मोठं मोठं वाटलेलं कूट आहे. आणि कूट माझ्याजवळ असं का म्हणजे वाटलेलं असतंच, कारण की मी रोज रोज वाटत नाही, एकदाच 8-10 दिवसाचं वाटून ठेवते. आणि असं ते घालून घेतले आता मिक्स करून. आणि आता वाटून घेतलेली पेस्ट पण हिरव्या मिरच्याची, लसूण आणि हे घातलेलं हे पेस्ट पण घालून चांगले हे करून मिक्स करून ठेवलं आहे. आणि आता इकडं तेल पण तापायला ठेवते आणि मस्त असं काय वडे बनवून घेते. बटाटे पण घातल्यात तेव्हाच आणि वडे बनवून असं तळायला ठेवते. पिहू की रडते, झोपीला पण आल्या पिहू आणि तिला खाऊ पण घालायचं आहे. बटाटे ठेवल्यात तिचे. तर अशा प्रकारे मस्त असं काय न फुटता न हे होता एकदम असं क्रिस्पी काय वडे बनवून हे होतात. आणि म्हणजे लवकर लवकर करणं होत नाही आहे. इकडे हे पण होतं आहे, पिहूला पण घ्यायचं आहे. तर काय मी पिहूला थोडा वेळ 2 मिनटं खाली ठेवून तेवढे वडे बनवून घेतल्या तर आणि थोडे आहेत कसे कसे एवढे पटकन करून घेईन. आणि तिला काय बटाटा पण खाऊ घालायचा आहे. आणि परलीला मी ते दिले आणि लवली खायची आहे आणखी. लवली बसल्या वाट बघत वड्याची. तर काय पटकन आवरते आणि मग काय लवलीला पण देईन खायला. आणि पिहूला पण आता काय चांगली झोप पण आली आहे. आणि लई वेळचं काय स्वयंपाक करते वेळेस थांबल्यामुळं काय घामाजून पण गेलं आहे ती आणि रडायला लागल्या. तर हिचं काय स्वयंपाक करून पटकन तिला पण खाऊ घालून झोपवते. तर आता हे लवलीला देते वडे कसं झाल्यात विचारते खायला. तर मी हे आता वडे घेऊन जाणार आहे लवलीकडे. तर परली तर ना अगोदरच हे काय खात बसलंय ती. कोणी खवा म्हणते, कोण त्याला कलाकंद म्हणतात. जस्त्याने काय आता आम्हाला गावाकडं आमची आई आम्हाला खवाच म्हणायची, तेच सवय पडल्या मला पण खवा म्हणून. तर तुम्ही हे वाटून नका घेऊ. तर चला लवलीला वडे देऊया. एकदम बघा मस्त असं झाल्यात, कुठेही फुटला वगैरे नाही आहे. एकदम कलर असं किती छान आला आहे त्याला. आणि लवली पण वाट बघत बसलाय आणि इथं TV बघत बसला त्या दोघी बहिणी. आणि ही परली बघा तव्यातच काय ते खाते <laughs> TV बघत. आणि तिकडं काय आहे लवली पण वडे खायला बघते. आज थोडेसे गरम आहेत वडे. आणि मग काय ती पण वडे खात बसते आणि हिनं पण काय हे खाऊन बसल्या. आणि मी पण पिहूला काय आता झोपवणार आहे. आणि ह्या मस्त TV बघत हे खाऊन घेतेला. तिचे पप्पा आल्यावर मी पण हेच वडे खाऊन घेते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढला व्हिडिओ बघ.